सगळीच कढी सांडली देवा. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार, तर तिसऱ्या गुरुवारची पूजा.
हॅलो, हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी स्वाती, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मंडळी, दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि आज मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आहे. तर मागचे म्हणजे पहिला गुरुवार आणि दुसरा गुरुवार मी काही शूट करू शकले नाही. शूट करू शकले नाही असं नाही, शूट केलं होतं पण ते एडिट करायला मला वेळ झाला आणि वेळ झाला म्हणून मी काय केलं, ते जे व्हिडिओ होते ना ते डिलीट मारून टाकले, कारण आता होऊन गेलं आणि ते आता काय अपलोड करू असं म्हणून मी ते डिलीट मारलं. पण परत म्हणलं आता बाकीच्यांचं तर बघितलं तर ते 4-4 5-5 दिवसाला पण सोडतात ते व्हिडिओ, पण मग मी नाही सोडत आहे. एक दिवस जरी लेट झाला तरी म्हणते आता काय फायदा याचा असं म्हणून मी ते डिलीट मारून टाकते. पण हे चुकीचे आहे, हे करायला नाही पाहिजे, आता कळलं मला. तर आज ब्लॉग बनवते ते मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवारचा. तर चला आजचा गुरुवार तुमच्यासोबत मी शेअर करतेच. तर आता स्वयंपाकाची पण तयारी करायची, परत पूजा पण करायची, पोथी पण वाचायची, तर सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तोपर्यंत तुम्ही असंच व्हिडिओला कनेक्ट राहा. चला बघूया. तर काल एक स्वराजचं पार्सल आलं होतं फ्लिपकार्टहून. तर हे पार्सल कंपनीमध्ये आलं होतं, तर मिस्टरांनी तिथंच खोलून बघितले, तर मी काय बघितलंच नव्हतं. तर म्हणलं आज बघावं आणि तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर हे स्वराजला गॅदरिंगला लागणार होतं, तर बरा पडलाय हा ड्रेस. असा ड्रेस आहे स्वराजच्या गॅदरिंगचा. हे वरती कोट आहे आणि इथं मला कुठंच भेटला नाही, त्यामुळे मी ऑनलाईन ऑर्डर केला तर भेटला. उद्या गॅदरिंग आहे तर झालं आज, म्हणजे कालच आलाय. तर क्वालिटी जरा बरीच आली आहे पैशाच्या मानाने म्हणलं तर, पैसे म्हणजे जास्त काही महाग नाही आहे, स्वस्तामध्ये मस्त कपडे आलेत. तर चला, आणि आज सोनाराच्या दुकानात आज सहज म्हणून गेलो, म्हणजे काय घ्यायला म्हणून नाही गेलो, फक्त विचारायला गेलो रेट काय आहे. तर तिथं आम्हाला हे कॅलेंडर भेटलं फुकट, तर हे एक झालं आम्हाला. तर चला आता स्वयंपाकाची तयारी करू.
तर हा व्हिडिओ ना मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारचा आहे आणि मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी पण मी सगळं शूट केलं होतं. मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी मी पुरी भाजी केली होती आणि त्याचबरोबर हा गाजराचा हलवाही केला होता. तर पुरी भाजीचा व्हिडिओ मी डिलीट केला होता, तर हा व्हिडिओ राहिलेला, तर म्हणलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावं. तर सगळ्यात आधी इथं तूप टाकलं आणि त्यानंतर गाजर जे आहेत ते टाकून चांगले फ्राय करून घेतले आणि तुपामध्ये चांगला गाजर फ्राय झाल्याच्या नंतर याच्यामध्ये दूध टाकून परत फ्राय करून असं झाकण ठेवून शिजू दिलं. चांगलं शिजल्याच्या नंतर परत झाकण काढून त्याच्यावर चांगलं फ्राय करून घेतलं आणि छान फ्राय झाल्याच्या नंतर थोडंसं इथं तूप कमी वाटत होतं मला, त्यामुळे मी इथं थोडंसं तूप मी ॲड केलं आहे.
ॲड केलं आणि त्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं आणि साखर ॲड केली याच्यामध्ये. तर ही साखर, हे गाजर ना अर्धा किलोचे आहेत, तर अर्धा किलोला मी एक वाटी, एका वाटीलाही कमी साखर अशी वापरलेली आहे. इथं जास्त गोड नाही आवडत आणि गाजर मुळातच थोडं गोड असतं, त्यामुळं मी साखर इथं थोडीशी साखर पूर्ण इरगळू देऊ आपण ह्याच्यामध्ये. आणि त्यानंतर ड्रायफ्रूट जे असतात ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर ड्रायफ्रूट्समध्ये माझ्याकडे दुसरं काही अवेलेबल नव्हतं, तर काजू आणि बदामच होते, तर तेच मी याच्यामध्ये वाटून टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं आणि पूर्ण साखर ह्या गाजराच्या हलव्यामध्ये मिक्स होऊ दिली आणि पूर्ण गाजराचा हलवा सुका सुका झाल्यासारखा झाला आहे बघा. याच्यामध्ये काही म्हणजे तूप किंवा दुधाचं दिसत नाही आहे, मस्त असं झालेला आहे बघा आपला हलवा. आणि हलवा असाच असायला पाहिजे. आणि खरंच हलवा ना टेस्टला एवढा भारी झाला होता का नाही, खरंच मी माझी तारीफ करून नाही घेते, पण खरंच खूपच छान झाला होता हलवा. व्हिडिओच्या नादामध्ये ना माझी इथं सगळी कढी सांडूनच गेली होती. व्हिडिओ शूट करत होते आणि शूट झाला का नाही ते बघायला गेले तर सगळी कढी सांडली. तर माझं कॅमेरा ना तुटला आहे, हे सानूनी असं तोडलं आहे बघा, तर ते थांबतच नाही आहे. तर मी असं तांदळाच्या डब्यामध्ये त्याला खुपसून असं व्हिडिओ शूट करते, तर वाकडं तिकडे का होईना होतं आहे शूट. तर असो. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार, तर तिसऱ्या गुरुवारची आज पूजा करत आहे मी. तर सानू स्वराज माझ्या जवळच आहेत, खूप मस्ती करतायत ते दोघंजणं, इकडून तिकडं तिकडून इकडं करत राहतात दोघं पण.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, भक्ती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी.
तर हे तुरीच्या शेंगाचं खळबट आहे.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, भक्ती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी.
ते कोणाला आणि पाठवून दिलं होतं, तर खळबट बनवते. तर इकडे मी खायसाठी पाठवला होता.
जय देवी जय देवी.
आपण याची भाजी करूया. तर मग भाजी करायला घेतली. म्हणजे आधीच
त्रिपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी पुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म धाता, सहस्रवदनी उदर नपुरे गुण गाता.
खूप आधीच तर हे Kajale
जय देवी.
जसं आपण धोंड्याच्या खलबत्त्यात वाटतो ना तसं तर वाटलं जात नाही, पण असं मिक्सरमध्येही छान होईल बारीक.
पण खलबत्त्यात, ह्या खलबत्त्यात तेवढं बारीक नाही होत. तर खलबत्त्यात सगळं बारीक करून घेतलं आणि त्यानंतर हिरवी मिरची, लसूण थोडंसं तव्यावर भाजून घेतलं आणि त्यानंतर तेही कुटून घेतलं आणि त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आणि वाटून घेतलं. आणि त्यानंतर तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली. जिरे मोहरी तडतडल्याच्या नंतर जी जी पेस्ट आहे बनवलेली ती मी टाकली आणि त्यानंतर टमॅटो टाकला आणि फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर मीठ हळद टाकून फ्राय केलं. <clears throat> तर असं छान फ्राय झाल्याच्या नंतर जे वाटण आहे त्या वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं मी आणि ते पाणी टाकून मी याच्यात फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर गरम पाणी जे केलेलं होतं ते मी इथं टाकले आणि मस्त अशी आपली तुरीचं खळबट तयार झालेलं आहे.
तर आता पूजा करून झाली आहे आणि भात बनवलाय आणि आता मिस्टरांना काहीतरी चटपटीत हवे, ते ते आल्यावरच करते आता.
जर तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच करून बघा.
तर आधी मी उपवास सोडून घेते, कारण सकाळपासून मी काहीच नाही खाल्लेलं, त्यामुळे मला आता एवढी भूक लागली आहे ना, खूप जाम भूक लागली आहे. मला आता काहीच सुधरत पण नाही, काम कुठलं होणार पण नाही आहे. त्याच्यामुळे मला आधी जेवून घ्यावं लागणार आहे, उपवास सोडावा लागणार आणि त्यानंतरच मग बाकीची कामं. तर चला आता इथेच आपल्या ब्लॉगला एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला का, हां चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.